नमस्कार आपण पाहत आहे डे न्यूज हवा सामान्य जनतेचा प्लीज सबस्क्राईब सिल्लोड तालुक्यात गेल्या दोन दिवसात झालेल्या अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात नदी नाले काठावरील गावे शेती पिकांचे आणि रास्ते पूल बाधित झाले आहेत त्यामुळे प्रशासनाने योग्य समन्वय ठेवून तातडीने वस्तुनिष्ठ पंचनामे पूर्ण करावेत नुकसानीचे पंचनामे करून बाधितांना तातडीने मदत करण्यासाठी शासनाचा अहवाल सादर करावा अशा सूचना आमदार अब्दुल सत्तार यांनी शासकीय यंत्रणेला दिले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कृषी मंत्री यांना याबाबत माहिती दिली असून आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी सतर्क असून परिस्थितीवर लक्ष देऊन आहेत त्यामुळे शेतकऱ्यांनी धीर धरावा राज्य शासन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचेही आमदार अब्दुल सत्तार म्हणाले गेल्या तीन चार दिवसापासून सातत्याने जो पाऊस पडू लागला त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर आमठाणा असेल घाटनांद्र असेल पेंडगाव असेल देवळगाव बाजार असेल सावखेडा असेल त्याचप्रमाणे आपण पुढं पाहिलं तर अशा आजूबाजूचे अनेक गावामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीपेक्षा ही ढगपुटी भयानक असते आणि ती ढगपुटीमुळं नदीच्या पात्रामध्ये पाणी ज्या पद्धतीने वाहून जायला पाहिजे त्याच्याऐवजी दुसरे साईडचे जे नाले आले साईडने जो पाणी आला तो नदीच्या पात्रामध्ये समावून घेतण्यात आला नाही आणि विशेषतः यामुळे शेतकरी बांधव जो हवालदिल झालेला आहे त्याचे आम्ही सर्व वस्तुनिष्ठ पंचनामे केले सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय उपमुख्यमंत्री या दोघांशीही मी चर्चा केली कारण की आपल्या तालुक्यामध्ये झालेली सिल्लोड सोयगावमध्ये मतदारसंघामध्ये झालेली अतिवृष्टी आणि काही ठिकाणी ढकपुटी अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर कापसाचा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे मकाचं नुकसान आहे सोयाबीनचं नुकसान आहे काही छोटे छोटे जे पीक आहे उडद असल मूंग असल अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले प्रशासनाच्या वतीने आजचा पूर्ण सर्व सरकारच्या एजन्स्या डिप्टी कलेक्टर साहेब असतील किंवा तहसीलदार साहेब असतील बी साहेब असतील सिंचनचे लोकल सेक्टरचे जिल्हा परिषदचे बीएनसीचे सर्व इंजिनियरसहित सरकारी यंत्रणा ज्या काही या परत डॅमेजमुळं मोठ्या प्रमाणावर बाधित झालेल्या शेतकऱ्याच्या बाधापर्यंत गेलो आणि त्यांच्याशी चर्चा केली अजून आमचे सात गावं बाकी आहे हे सात गावं संध्याकाळी सात वाजेपर्यंत सर्व गावाला व्हिजिट देणे आणि वस्तुनिष्ठ पंचनामे करण्याचे आदेश सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि अजितदादा या तिघांनीही दिलेले आहे की जी परिस्थिती ही आसमानी संकट आलेलं आहे अशा आसमानी संकटावर सिर पंचनामे करून सरकारकडे पूर्ण रिपोर्ट पाठवावा काही घराची पजड झालेली आहे काही ठिकाणी पशुधन वाहून गेलेलं आहे काही ठिकाणी आज आम्ही फिरलो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सात ते आठ दुकाना देऊळगावमध्ये त्यांच्या दुकाना मी पाहिल्या त्या दुकानामध्येही पाणी गेलं आणि त्यांचंही मोठ्या प्रमाणावर ते व्यापारीचं नुकसान झालेलं आहे एक सिमेंटची गाडी सहाशे चाळीस बॅगाची त्यांनी उतरली आणि नंतर नदीला पात्रामध्ये पाणी आलं त्याच्यामुळे मोठी नुकसान झाली या नुकसानाच्या सर्व पंचनामे करून महाराष्ट्र सरकारचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि एकनाथरावजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री दादा या तिघांनीही शेतकऱ्याला हवाल दिल न होता त्याच्या पाठीशी सरकार आहे जे जे नुकसान झालेलं आहे एकही नुकसान झालेला शेतकरी नुकसानपासून वंचित राहणार नाही याच्यासाठी सर्व सरकारी यंत्रणा सकाळी दहा वाजेपासून तर आता चार वाजेपर्यंत पहिला टप्पा झाला दुसरा टप्पा उद्याही दिवसभर आणि तीन दिवसामध्ये सर्व पंचनामे होतील तलाठी असल कृषी सहाय्यक असल ग्रामसेवक असल रोड रस्त्यासाठी इंजिनियर असतील वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लोक सर्व कामाला लागलेले आहे आणि युद्ध पातळीवर ते काम चालू आहे शेतकरी बांधवांनी हवाल दिल होता कोणीही या संकटाचा सामना करताना अनेक अडचणी येतात परंतु सरकार आपल्या महाराष्ट्र सरकार आपल्या पाठीशी असं मी शेतकरी बांधवांना नम्र विनंती करतो का आपल्या ह्या आठवड्याभराच्या आत सर्व पंचनामे होऊन सर्वाला नुकसान भरपाईसाठी पात्र झालेले शेतकरी एकही सुटणार नाही सिल्लोड तालुक्यात अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या परिस्थितीवर नुकसानीबाबत आमदार अब्दुल सत्तार यांनी बाधित क्षेत्राची पाहणी करून नुकसानीचा आढावा घेतला यावेळी आमदार अब्दुल सत्तार बोलत होते या प्रसंगी उपविभागीय अधिकारी लती पठाण तहसीलदार सतीश सोने गट विकास अधिकारी रत्नाकर पगार उपविभागीय कृषी अधिकारी सुभाष आगाव तालुका कृषी अधिकारी संदीप जगताप सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता विजय सोनवणे शाखा अभियंता वसीम देशमुख वीज वितरण विभागाचे उप उपविभागीय अभियंता प्रदीप काळे जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता अशोल शाकावर जलसंधारण विभागाचे उपविभागीय अभियंता राजधर दांडगे जिल्हा परिषद सिंचन विभागाचे अनिल मुंगेकर यांच्यासह जिल्हा बँकेचे विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी त्याच्याला अत्याचाराला वाचा करण्यासाठी व्यवस्था सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा